सुंदरखेड येथे विद्युत डीपीला लागली आग, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. बुलढाणा शहराजवळील सुंदरखेड रोडवरील एका डीपीला काल चौदा मेच्या सायंकाळी अचानकपणे आग लागली. दरम्यान माहिती मिळताच महावितरण कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठत संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा अंदाज लावण्यात येतोय. यावेळी काही काळ परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. अखेर महावितरण कर्मचाऱ्यांनी संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणत आगीचे रौद्र रूप रोखले आणि डीपीतील बिघाड दुरुस्त करत उशिरा सुंदरखेड परिसरातील विद्युत पुरवठा पूर्ववत केलाय. मात्र या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही हे विशेष.